माणूस असूनी दलित म्हणून गणले रे गेले. जातीयतेच्या शस्त्राने रक्तरंजित झाले.
भैयालाल भोतमांगे किंवा खैरलांजी हत्याकांड म्हणा, ह्याविषयी सांगताना किंवा बोलताना, चर्चा करताना अतिशय वाईटही वाटतं, अंगावर काटे येतात. आंबेडकरवादी कार्यकर्ते हे या अन्याय अत्याचाराविरोधामध्ये तुटून पडले होते. हत्याकांडानंतर तिथल्या चिकित्सक म्हणजे एक प्रशासनाने, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घेतलेली भूमिका, केलेली चौकशी ही संशयास्पद होती, हे सर्वांना माहिती आहे.
आज एकोणतीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी खैरलांजी हत्याकांडाला सोळा वर्ष पूर्ण झाले आणि बऱ्या झालेल्या आपल्या काळजाच्या घृणास्पद जखमा पुन्हा रक्ताळल्यात. आणि आज या घटनेविरुद्ध कुठे शोकसभा होतील, कुठे श्रद्धांजली वाहिली जाईल, कुठे निदर्शने केले जातील, पण या सर्व गोष्टींतून आपल्याला मात्र तीव्र वेदना जरूर होतील. आपल्या आया, बहिणी, बांधव या बेगडी पुरोगामी महाराष्ट्रात सुरक्षित आहेत का? आजही कित्येक गावात सर्रासपणे रोज खैरलांजी घडत आहे. कित्येक भोतमांगे आज वेगवेगळ्या नावाने या जातीयतेचे बळी पडत आहेत. आज पुन्हा एकदा ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि सरकारच्या जातीयता निर्मूलनाच्या हेतूवर प्रश्नचिन्ह उभे राहत आहे. खरं तर रिपब्लिकन नेत्यांच्या आंदोलनामुळे ह्या प्रकरणाची दखल घेण्यात आली. या निमित्तानं जाणून घेऊ खैरलांजी प्रकरणात बचावलेले भैयालाल भोतमांगे यांच्यासोबत सात वर्ष असलेले आणि भैयालाल यांचे दुःख जवळून बघणारे रविभाऊ शेंडे यांच्याकडून संपूर्ण घटनाक्रम. तत्पूर्वी अमानुष जातीय हत्याकांडात बळी पडलेल्या भोतमांगे कुटुंबातील सुरेखा, प्रियंका, सुधीर आणि रोशन यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आजच्याच दिवशी म्हणजे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सहा रोजी खैरलांजी हत्याकांड घडले. हा दिवस भारतीय इतिहासातला सर्वात काळा दिवस. आज खैरलांजी हत्याकांडाला पूर्णपणे सोळा वर्ष झालेले आहेत. या खैरलांजी हत्याकांडामध्ये भैयालाल भोतमांगे सोबत जे प्रत्यक्षदर्शी होते, ज्यांनी सहा ते सात वर्ष त्यांच्यासोबत राहून त्यांच्यासोबत कार्य केलेलं आहे, मदत केलेली आहे, सपोर्टर म्हणून ते उभे राहिलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष रविभाऊ शेंडे आपल्याशी जुळलेले आहेत. ते आपल्याला या भै-, अ, जे खैरलांजी हत्याकांडाबद्दल अधिक माहिती देणार आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की सर तुम्ही भैयालाल भोतमांगे सर तुम्ही सहा ते सात वर्ष तुम्ही होते, त्यांचा प्रवास कसा होता आणि हे जे हत्याकांड घडलेलं आहे हा संपूर्ण देशातच नव्हे तर पूर्ण जगभरामध्ये याची नाचक्की झाली आहे, या प्रकरणाची नाचक्की झालेली आहे आणि त्यांच्यासोबत तुम्ही कार्य केलेलं आहे, हा पूर्ण जे प्रवास आहे याविषयी तुम्ही सांगा.
भैयालाल भोतमांगे किंवा खैरलांजी हत्याकांड म्हणा, ह्याविषयी सांगताना किंवा बोलताना, चर्चा करताना अतिशय वाईटही वाटतं, अंगावर काटे येतात. इतका मोठा आणि मानवाला काडीमा फासणारा मानवतेला ही घटना होती, हा अन्याय होता, अत्याचार होता. ज्यावेळेस हे हत्याकांड घडलं त्यावेळेचा इतिहास सर्वांनाच माहिती आहे, कारण की संपूर्ण भारतातील आंबेडकरवादी कार्यकर्ते हे या अन्याय अत्याचाराविरोधामध्ये तुटून पडले होते. संपूर्ण भारतच नव्हे तर जापानमध्येही किंवा अजून कोणत्या तरी देशामध्ये या खैरलांजी हत्याकांडाचे पडसाद उमटले. हत्याकांडानंतर तिथल्या चिकित्सक म्हणजे एक प्रशासनाने, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घेतलेली भूमिका, केलेली चौकशी संशयास्पद होती, हे सर्वांना माहिती आहे. ह्या प्रकरणाचा तपास पोलीस, स्थानिक पोलीस, सी I D आणि नंतर सी बी आयने केला. ह्या हत्याकांडामध्ये संपूर्ण खैरलांजी गाव दोन घरं सोडून हे त्या हत्याकांडात सामील झाले होते. आता त्याचं विश्लेषण करणं म्हणजे अतिशय कठीण आहे. त्यांच्यावर झालेले अमानुष अत्याचार, बलात्कार आणि चार किलोमीटर भर पावसात त्यांच्या त्यांचे शव चार किलोमीटर पर्यंत बैलबंडीमध्ये नेऊन एका नाल्यात वाहून देण्यात आले. अति विस्तारपूर्वक त्या आमच्या बहिणीवर झालेले अत्याचार करू सांगू शकत नाही, सांगता येत नाही, अतिशय अमानुष असे. अनेक लोकांनी त्या विरोधात आवाज उठवला, अनेक नेते त्या संघर्षात होते. सत्र न्यायालयामध्ये केस चालली, आरोपींना बारा आरोपी त्यात गोवण्यात आले, परंतु बारा नाही त्यापेक्षाही अधिक लोकांना त्याच्यात आरोपी करता आलं असतं, पण सी बी आयने ते केलं नाही. बारा आरोपींची ट्रायल सत्र न्यायालयात चालली आणि त्यामधून सात लोकांना जन्मठेप आणि पाच लोकांना फाशीची शिक्षा झाली. परंतु ही शिक्षा झाल्यानंतर हे लगेच हे आरोपी Nagpur हायकोर्टामध्ये त्यांनी अपील केलं आणि हायको हायकोर्टमध्ये अपील केल्यानंतर काही दिवसात, काही महिन्यात हायकोर्टमध्ये सुद्धा सुनावणी सुरू झाली. परंतु खैरलांजी हत्याकांडामध्ये जिवंत असलेला एकमेव भैया एकमेव भैयालाल भोतमांगे हा त्या काळी जेव्हा जेव्हा मला तो दोन हजार नऊ दहामध्ये भेटला, पर त्याच्यासोबत हायकोर्टमध्ये येणारा कोणीच त्याला भेटलं नाही. आता मी ते सांगू शकत नाही कोणी आपली भूमिका कशी बजावली, आरोप प्रत्यारोप करणार नाही. मी भोतमांगेला विचारलं की का रे बाबा, आत कालपर्यंत नितीन राऊत होते सोबत, हे होते ते होते, अनेक नेते होते. नाही भाऊ म्हणे, ते नेते लोक आपलं राजकारण करतात. एक माझा हात पकडून कधी ह्या मिनिस्टरकडे, कधी त्या मिनिस्टरकडे, कधी इथे तिथे माझा उपयोग करून घेतात. मी कोणाच्या चक्करमध्ये आता जात नाही. आणि तो माझ्याकडे आला. मी अखिल भारतीय धम्मसेनाचा शहर अध्यक्ष त्यावेळेस होतो. पूज्य भदंत आर्य नागार्जुन सुरेश ससाई यांची यांच्या संघटनेमध्ये शहर अध्यक्ष होतो अखिल भारतीय धम्मसेनेचा. त्या माध्यमातून मी एक मानवतेचा दृष्टिकोन म्हणा किंवा आपलं कर्तव्य, समाजाचं कर्तव्य याची जाण ठेवून मी सतत हायकोर्टामध्ये त्याच्यासाठी पाठपुरावा केला. त्याला माझ्या गाडीमध्ये मी मी किंवा माझ्यासोबत काम करणारे दिनेश अंडर सहारे, अजून दोन तीन लोक होते, आम्ही सर्व लोक तिथे हायकोर्टात जायचो. हायकोर्टामध्ये आरोपीकडून जयस्वाल, सुयोग जयस्वाल आणि खांदेवाले यांनी आरोपीकडून पैरवी केली आणि भोतमांगेचा वकील नव्हता तिथे कोणी. शासनाने हायकोर्टामध्ये कोणताच वकील दिला नाही. सी बी आयतर्फे एक वकील होता ज्यांनी आपली ह्या प्रकरणाची सी बी आयतर्फे बाजू मांडली, खान म्हणून. परंतु ते सिद्ध करू शकले नाही हायकोर्टमध्ये की ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर आहे.
आणि त्यामुळे सी बी आय ते करू शकली नाही. शासनाकडून कोणताही वकील नाही किंवा भोतमांगेकडूनही कोणता वकील नव्हता. कारणं काय आहेत माहीत नाही, परंतु त्यांची फाशीची सद सजा रद्द करण्यात आली. आमची मागणी होती की बाराही आरोपींना फाशीची शिक्षा द्या, परंतु त्या ज्या पाच आरोपींना फाशीची शिक्षा होती ती सुद्धा रद्द करून त्यांना जन्मठेपमध्ये डायव्हर्ट करण्यात आलं. मग या प्रकरणात करावं काय, सोबत कोणी नसताना अनेक लोक होते, पर कोणते मंत्री वगैरे असे मोठे लोक त्या वेळेस नव्हते. तर आम्ही काही पैसे गोळा करून आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये ती केस ॲडमिट करायसाठी गेलो. आम्हाला ॲडव्होकेट जोगदंड हे नाव सजेस्ट करण्यात आलं होतं त्या काळामध्ये. तर त्या काळामध्ये भैयालाल भोतमांगेला घेऊन मला वाटतंय की लाड बुद्धा टी व्हीचे संचालक भैयाजी खैरकर सुद्धा त्यावेळेस असावेत माझ्यासोबत, आणि ॲडव्होकेट ॲडव्होकेट सोम श्यामकोर साहेब, जयदेव श्यामकोर साहेब, ॲडव्होकेट मिलिंद खोब्रागडे असे आम्ही सर्व तिथे गेलो. काही पैसे पंचवीस तीस हजार रुपये जोगदंड साहेबांना दिले आणि ते केस आम्ही ॲडमिट केली. परंतु आज दोन हजार बावीस लागलं, मी सी बी आयला चौकशी करण्याचा एकदा प्रयत्न केला. या प्रकरणाचा तपास चेन्नई सी सी बी आयने केला होता. तर मी नंबर घेऊन Chennai C B I C B आयसोबत बोलायला गेलो मी की या केसचं झालं काय, इतके वर्ष झाले. परंतु त्यांनी म्हणलं तुम्ही कोण, तुम्ही पहिले असं फोनवर विचारता येत नाही, बाकी पाठपुरावा करा. परंतु मग तो पाठपुरावा झाला नाही पूर्ण. जोगदंड साहेबांना संजय जीवने, ज्यांचा आता चित्रपट प्रदर्शित झाला पैदागीर म्हणून, ते सुद्धा चळवळीमध्ये भैयालाल भोतमांगेच्या सोबत होते. तर संजय जीवनेंना विचारलं कसं करायचं, त्या जोगदंड साहेबांना फोन करा, माझा फोन रिसीव्ह करत नाही, उचलत नाही. तर त्यांनी एक दोनदा त्यांना फोन केला, परंतु तिकडून काही मला सकारात्मक उत्तर ते आले नाही. पण आजपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये सी बी आयसुद्धा गेली, आम्ही आमच्यातर्फे केस ॲडमिट केली, पण maharashtra शासनातर्फे आम्ही आमची मागणी असताना सुद्धा ते मागणी पूर्ण करण्यात आली आणि आली नाही आणि काय कारणं असतील ते आपल्याला माहिती नाही, परंतु maharashtra शासनातर्फे तिथे कोणताही वकील सुप्रीम कोर्टात उभा झाला नाही. आणि आज दोन हजार बावीस आहे, दोन हजार आता इतके वर्ष झाले केस ॲडमिट करायला, आठ दहा वर्ष होत आहेत सुप्रीम कोर्टमध्ये, पण त्यांनी सुप्रीम कोर्टमध्ये काय निकाल लागला अजून लागला नाही, पेंडिंग केस आहे. तरी पण अनेक लोकांना मी त्याच्याबद्दल सांगत असतो की आपण सर्व लोक त्या काळात जसे खैरलांजीच्या आंदोलनामध्ये सर्व हे संघटित झाले होतात, आतासुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये काय झालं काय करायचं आहे आपल्याला, एक सर्व मीटिंग घेऊन सर्व आपण बसून हे मी क्लास वन अधिकाऱ्यांशी बोललो, परंतु तेवढा काही कुणाकडून मला प्रतिसाद मिळाला नाही आणि आजही ती केस पेंडिंग आहे.
या प्रकरणामुळे गटातटामध्ये विखुरलेला रिपब्लिकन समाज एकत्र आला. रिपब्लिकन नेत्यांना Nagpur आत बंदी घालण्यात आली. त्याचीही तमा न बाळगता ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर वेषांतर करून अगोदरच Nagpur आत दाखल झाले होते आणि सोबत पूर्व खासदार वृंदा करात आणि रिपब्लिकन नेते श्यामदादा गायकवाड प्रामुख्याने उपस्थित होते. तर सुलेखा कुंभारे यांनी बुरखा घालून विधान भवनावर धडक दिली होती. तर रामदास आठवलेंना विमानतळावर अटक करण्यात आली. तर जोगेंद्र कवाडे यांनी राजीनामा दिला होता. गवई सर्व रिपब्लिकन नेते रस्त्यावर उतरले. संपूर्ण समाज रस्त्यावर उतरला. नेत्यांसह अनेकांना अटक झाली. डॉक्टर मिलिंद माने सारख्या कार्यकर्त्यांना अटक केली आणि स्थानबद्ध केलं. इंदिरा चौकात दिनेश अंडरसहारे यांच्या नेतृत्वात जे आंदोलन झाले त्यात पोलिसांकडून त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आला आणि त्यानंतर ते चार दिवस दवाखान्यात मृत्यूशी झुंज देत होते. संविधान चौकात रिपब्लिकन्स नेत्यांना अमानुष लाठीचार्ज करण्यात आला आणि या महिलांचा देखील मोठा समावेश होता.
रवी भाऊ, मला सांगा की एक दलित कुटुंबीय म्हणून हे सगळं हत्याकांड घडलं, त्यामागचा इतिहास फार मोठा आहे, पण मला सांगा त्या जागेवर जर दुसरं कुठलं कुटुंब असतं, कुठल्या दुसऱ्या जाती धर्माचं जर कुटुंब असतं तर तुम्हाला काय वाटतं की हा याचा प्रकरणाचा छडा किती लवकरात लवकर शासनातर्फे लावण्यात आला असता आणि अशा फिर्यादीकडे शासनाने काही कुठला वकील दिला असता का? तुमचं काय म्हणणं यावर?
पहा, तुम्ही का प्रश्न चांगला एकदम अचूक प्रश्न विचारला की जर भोतमांगे परिवार बौद्ध नसता भोतमांगे परिवार बौद्ध नसता किंवा एखाद्या सवर्ण वर्गाचा किंवा संपन्न वर्गाचा परिवार असता तर maharashtra शासनाने त्याची दखल घेतली नसती का? किंवा समाज आहे जो बोलतो एक सेक्युलर आहो किंवा मानवतावादी आहो, आम्ही जाती धर्म पाळत नाही, हा समाज खरंच त्याला न्याय देऊ शकला असता का? की सरकारनं त्याच्यासाठी काही मदत केली नसती किंवा समाज पेटून उठला नसता? पेटून उठला असता. कारण की याचे उदाहरण तुम्हाला दिल्लीमध्ये दिसतं. अजून दोन तीन उदाहरणं आहेत की एखाद्या महिलेवर अत्याचार, हा निर्भया हत्याकांड एक उदाहरण आहे. तर संपूर्ण भारत एकूण एक समाजाचा माणूस, त्याच्यात बौद्ध सुद्धा आले, त्यांनी बौद्धांनी जात पात नाही पाहिली, त्यांनी हे संविधान विरोधी कृत्य आहे, अमानवीय कृत्य आहे हे लक्षात घेऊन बौद्धांनी सुद्धा त्याच्यात उडी घेतली, मुसलमानांनी सुद्धा घेतली. परंतु नेमकं भोतमांगे परिवार बौद्ध आहे म्हणून दुसऱ्या समाजाचे लोक याच्यात इन्व्हॉल्व झाले नाही, ही शोकांतिका आहे, हे सत्य आहे. काही लोक झालेही, परंतु ते बोटावर मोजक्या इतने इतकेच झाले. जे मी कंटिन्यू जे दहा बारा वर्षापासून खैरलांजीला जात असतो भोतमांगे परिवाराला श्रद्धांजली देण्यासाठी, त्यामध्ये अनेक ओबीसी लोक Nagpur चे माजी महापौर पांडुरंग हिवरकर आणि अनेक सहकारी ते माझ्यासोबत मानवंदना देण्यासाठी अनेक ओबीसी तिथे आले. ते मी मानतो की ते खरे ओबीसी आहेत, ज्यांना आपण मानू शकतो की ते भारतीय संविधानाला मानतात, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला मानतात किंवा मानवतावादी दृष्टिकोनाला मानतात ते, पर परंतु ते निवडक आहेत. आणि मला वाटतं की maharashtra शासनाने खरंच या पद्धतीने आपल्याला मदत करायची होती, ती केली नाही.
महाराष्ट्रातल्या भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यात महाराष्ट्रातील समाज जीवन ढवळून टाकणारे खैरलांजी हत्याकांड एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सहाला घडले. या हत्याकांडाचे पडसाद विधिमंडळापासून संसदेपर्यंत उमटले. आंतरराष्ट्रीय स्तरावरही या घटनेची दखल घेण्यात आली. घटनेनंतर राज्यभर आंदोलनात घटनेनंतर राज्यभर आंदोलनाचे लोण उसळले. घटनेनंतर सुमारे सात महिन्यांनी दाखल झालेल्या आणि पंधरा महिने चाललेल्या खटल्याचा निकाल पंधरा सप्टेंबर दोन हजार आठ रोजी लागला. न्यायालयाने आठ आरोपींना दोषी ठरवले.
मला सांगा रविभाऊ की भैयालाल भोतमांगे यांचं निधन वीस जानेवारी दोन हजार सोळा रोजी झालं.
तोपर्यंत अंतिम निकाल यायचाच होता. त्यांचं मरेपर्यंत त्यांचा संघर्ष सुरूच होता. त्यांचा संघर्ष देखील तुम्ही बघितलेला आहे. तर त्यांचे शेवटचे शब्द काय होते की निकालासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केले, maharashtra शासनाकडे त्यांनी अपील केली, सीबीआयने देखील भरपूर प्रयत्न केले आणि सीबीआयने देखील तीन तीन केसेस त्यांनी लावलेले, पण ते काही अंतिम निकाल लागलेले नाही. जसं तुम्ही म्हणतायत की पेंडिंग केस सुरू आहे, तुम्ही पाठपुरावा करता आहेत, त्यावेळेस त्यांचं काय कसे म्हणजे कसे त्यांच्या वेदना होत्या, त्यांच्या भावना कशा होत्या, कारण की ते अंतिम निकाल अजूनपर्यंत लागला नव्हता. त्यांचे शेवटचं काय होतं, त्यांच्या शेवटची भावना काय होत्या?
नेहमीच आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये दाखल करून आलो तेव्हा त्याच्यानंतर मी त्यांना म्हटलं की समाजने समाजाने आपल्याला खूप पाठिंबा दिला, साथ दिली, सामान्य माणसांनी, कार्यकर्त्यांनी, नेत्यांची सोडा, तर आपण त्यांच्यामध्ये मिसळायला पाहिजे, त्यांच्यासोबत राहायला पाहिजे. अजूनही अन्याय अत्याचार थांबले नाहीत, हे दुसरे नवीन नवीन अन्याय अत्याचार होतात, त्यांच्यासाठी आपण लढावं अशी इच्छा त्याची भोतमांगेची होती. आणि मी मग मी त्यांना कोणत्याही समाजाच्या कार्यक्रमात, धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमात किंवा महाबोधी महाविहाराचे मोर्चे असो, ह्या सर्व कार्यक्रमात मी त्यांना नेत गेलो. ते हिरिरीने भाग घेत गेले आणि त्यांना त्यांच्या जीवनावर एक चित्रपट काढण्यात आला होता. खैरलांजीच्या पार्श्वभूमीवर कल्पना सरोज ताई म्हणून आहेत एक, जे पद्मश्री पण आहेत सन्माननीय. परंतु तो पिक्चर काढ काढत असताना त्यांनी भोतमांगेची कधी विचारपूस केली नाही की तू कसं आहे, तू जव तू कसा जीवन जगतोस, तुझ्या जीवनात काय काय झालं, काय घडलं दाखव. आणि त्या पिक्चरमध्ये त्यांनी त्याला खूप दारू पि दारुडा दाखवलं, बिडी पिताना दाखवलं आणि त्या पाटलाचे पाया पडताना म्हणजे निगेटिव्ह रोलमध्ये त्याला दाखवलं. बलात्काराचे सीन वीस वीस मिनटं लांब लांबलचक लांबवून दाखवले, ते क्लिपिंगमध्ये शॉर्ट करता येत होते. हे सर्व पाहून तो खचला. तिथे मुंबईमध्ये आम्हाला प्रीमियम पाहायला बोलवलं होतं मला आणि भोतमांगेला, तेव्हा तो पिक्चर पाहून खचला. म्हणे हे सर्व मी आयुष्यात कधी दारू प्यालो नाही, मी पाटलाचे पाय कधी पडलो नाही आणि याच्यात मला असं दाखवतात. सुप्रीम कोर्टमध्ये आताही केस आहे सुरू, मग हे लोक मला काय म्हणतील की तू असा होतास, हे सर्व चुकीचे आहे भाऊ, आपण याच्या विरोधात विरोधात जाण्यापेक्षा आपण ताईला कल्पना सरोज ताईला विनंती करू की हा पिक्चराचे नाव बदलवून द्या किंवा जे जे भाग माझ्याबद्दल तुम्ही दाखवता ते निगेटिव्ह भाग काढून टाका. तशी आम्ही कल्पनाताई सरोजना विनंती केली, परंतु त्यांनी स्पष्ट नकार दिला. मला तर असं म्हटलं. नंतर आम्ही हायकोर्टात गेलो, हायकोर्टात सांगितलं, आम्ही आमची बाजू ॲडव्होकेट जयदेव श्यामकुवर यांनी मांडली. त्यांच्या क तर्फे मला वाटते की सुनील मनोहर साहेबांनी बाजू मांडली, आमच्यातर्फे ॲडव्होकेट जयदेव शामकोर यांनी बाजू मांडली आणि दोनच पेशीमध्ये दोनच तारखेमध्ये सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की भोतमांगे म्हणतील तरच हा पिक्चर रिलीज करावा. आणि आता सेन्सॉर बोर्ड जे मुंबईमध्ये आहे, सेन्सॉर बोर्ड याच्यावर निर्णय घेईल तोपर्यंत हा पिक्चर बंद. मग आम्ही सेन्सॉर बोर्डमध्ये गेलो भोतमांगे आणि मी, तिथेही मला ताईंनी सांगितलं की तो ऐकतो तुमचं, तुम्ही सांगा त्यांना. म्हणलं ताई त्याची इच्छा नाही आहे, तो माणूस आहे, त्याला हे नाही पटलं आहे, सर्व खोटं आहे, म्हणून मी काही त्यांना सांगू शकत नाही. मग सेन्सॉर बोर्डने सुद्धा म्हणजे हायकोर्टाने त्याच्यावर बंदी आणली आणि तो पिक्चर आम्ही प्रदर्शित करू दिला नाही. हे त्याची इच्छा होती की मला जे दारुडा दाखवलं आणि जे हे मला एकदम वाईट दाखवलं, सरेंडर दाखवलं, हा पिक्चर रिलीज व्हायला नको. म्हणजे तो जिवंत असतानाच आपण तो पिक्चर रि रिलीज होऊ दिला नाही आणि ती लढाई जिंकली. हा खा हत्याकांड झालं होतं त्यावेळेस सरकारने घोषित केलं होतं की तुम्ही तुम्हाला आम्ही जमीन देऊ सरकारतर्फे, तर ती जमीनसुद्धा सरकारने दिली नव्हती. त्याचासुद्धा आम्ही पाठपुरावा केला. अनेक अमन कांबळेसोबत, मुख्यमंत्री आणि भैयाजी खैरकरसोबत, मुख्यमंत्री त्या काळचे शंकरराव चव्हाणसोबत आम्ही बोललो होतो की आपला maharashtra शासनातर्फे वकील द्या, ही बाजू सुप्रीम कोर्टामध्ये लावून धरा, परंतु तेही आमची मागणी पूर्ण झाली नाही. मग ते चार एकरची आम्ही मंत्रालयात गेलो, खूप पाठपुरावा केला. मग इतक्या वर्षानंतर त्याच्या हयातीत तो जिवंतच असताना शेवटच्या क्षणी त्याला ती चार एकर जागा मिळाली, परंतु तो जागा मुळे खुश झाला असातला भाग नाही होता. त्याची इच्छा होती की मी जिवंत असताना मला न्याय मिळाला पाहिजे, याचा सोक्षमोक्ष लागला पाहिजे, परंतु ते आम्ही त्याच्यात कमी पडलो निश्चितपणे कायद्याची लढाई लढण्यात. कारण की मी काय एक कार्यकर्ता माणूस, म्हणजे मलाही काही मर्यादा आहेत किंवा सोर्सेस, ते सोर्सेस माझ्याकडे नाहीत, तरी पण शेवटपर्यंत जे आपली ड्युटी आहे, जे आपलं कर्तव्य आहे ते मी पार पाडलं. शेवटच्या क्षणी तो मला काहीतरी सांगायचा होता, परंतु अटॅक त्याला भंडाऱ्यात आला आणि त्याच्यासोबत असलेले दोन जे गार्ड होते ते मला ओळखत होते. तो भा मी फोन लावत होतो परंतु त्याला बोलणं येत नव्हतं. ते Nagpur ला शेवटी घेऊन आले, भाऊ त्याला घेऊन येतो म्हणे, तुमच्याशी बोलायची त्याची इच्छा आहे, काहीतरी सांगायची. परंतु दवाखान्यामध्ये इथे धंतोलीत ॲडमिट केल्यानंतर अवघ्या दोन चार मिनिटातच त्याचं इथं पाच मिनिटात निधन झालं आणि तो काय सांगणार होता ते कोहळं अधुरच राहून गेलं. परंतु आजही अपेक्षा आणि आशा वाटते की जर आपण सर्व समाजाने मिळून त्या स सुप्रीम कोर्टाच्या बाबतीत काही आपण जर माहिती काढण्याचा किंवा पुन्हा नव्या जोमाने लढण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे आपण ते प्रकरणात न्याय मिळवू शकतो, एवढी मला आशा वाटते.
हत्याकांडातील सहा आरोपींची फाशीची शिक्षा रद्द करून त्यांना पंचवीस वर्षाच्या जन्मठेपेची शिक्षा मुंबई उच्च न्यायालयाच्या Nagpur खंडपीठाने सुनावली. चौदा जुलै रोजी देण्यात आलेल्या या निकालाला सीबीआय लवकरच सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार होती. हत्याकांडातील आठ आरोपींना जन्मठेपेची शिक्षा देण्याबाबत उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाला भैयालाल भोतमांगे यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले असून या प्रकरणी सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी विनंती करणारी विशेष अनुमती याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली.
पण मला सांगा सर, तिथे एकोणतीस सप्टेंबरला सगळेजण जातात, तिथे नतमस्तक होतात, तिथे सगळ्या प्रकारचं तुम्ही मानवंदना करता, पण याला अर्थ काय? शेवटी त्या परिवाराला कुठल्याच प्रकारचं न्याय मिळालेला नाहीये. भैयालाल भोतमांगे हे निराश होऊन त्यांचं निधन झालं आहे. त्यांचं शेवटचं काय होतं, त्यांच्याशी तुमचा संपर्क झाला नाही, ते कोणच राहिलं. पण याचा अर्थ काय? समाजाने त्यांची मदत केली नाही, ते पुढे येऊन त्यांचं त्यांनी पाठपुरावा केला नाही, तर अशा याचा काय म्हणजे काय म्हणावं याला?
नाही, आता समाजाला दोष देता येणार नाही. न्याय मिळाला पाहिजे म्हणून समाज संघटित झाला, समाजाने प्रखर आंदोलने केली, प्रखर जातीवाद्यांचा विरोध केला, समाजाने आपली भूमिका त्याच्यात वठवली. परंतु जे नेतृत्व आहे, जे विभागलेलं नेतृत्व, कोणी काँग्रेसमध्ये आहेत, सध्या बी जे पीमध्ये आहेत. जेव्हा हे हत्याकांड झालं तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती, सरकारही होते आणि तिथले स्थानिक आमदार तेही राष्ट्रवादीचे होते. आणि म्हणून असं म्हणता येईल की maharashtra सरकारने जी भूमिका आपल्याकडून घ्यायची होती ती पुरी परिपूर्ण त्यांनी घेतली नाही. समाजाला याच्यातला दोष देता येणार नाही असं मी मानतो.
समाजाने एकत्र येऊन सामाजिक, राजकीय, आर्थिक सबलीकरण करावे, जेणेकरून अशा विध्वंसक घटनांना आळा बसेल. आंबेडकरवादी अनुयायांच्या संवैधानिक आंदोलनामुळे सरकारला या हत्याकांडाची दखल घ्यावी लागली, परंतु आजही या हत्याकांडातील दोषींना फाशी न झाल्याने याची खंत आजही आहे. भविष्यात अशा घटना घडल्या तरी त्याला न्यायविशेष असलेल्या धर्माला किंवा समाजाला भेटणार हे यातून स्पष्ट होते. या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना परत घडतच आहे आणि यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा झालेल्या दोषींना शिक्षा देण्यासाठी पीडितांना दररोज न्यायपालिकेच्या पायऱ्या चढावं लागत आहे, हे मात्र विशेष.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस. इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस.
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे. दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस.
हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे.
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस.
कोट पैंट तीन हजार पचास से लेकर बीस हजार तक, कुर्ता पैजामा पाँच सौ से लेकर दो हजार तक.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस.
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, Nagpur.
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल.